नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांना व पालकांना. तर आज आपल्याला भेटायला आपल्या 2 वर्षापूर्वीचे माजी विद्यार्थी आलेले आहेत. तर त्यांच्याकडनं काही आपण अनुभव शेअर करूया की आता ते 12वीचे पेपर देत आहेत. हा भाऊ डिप्लोमाला आहे, हा 12वीचे पेपर देत आहे. तर अनुभव शेअर करू, थोडंसं अनुभव शेअर करूया 12वीचे आणि नंतर एक्झामची सध्या काय परिस्थिती आहे, ह्या वर्षीची काय परिस्थिती आहे, जे विद्यार्थी 9वीला आहे किंवा 8वीला आहे, जे 10वीला आहे त्यांची कशी परिस्थिती राहील त्याच्याबद्दल थोडी चर्चा करूया. तर मला एक गोष्ट सांग की मी इथं क्लासमध्ये 10वीपर्यंत तुमची जी काळजी घेतली किंवा जसा अभ्यास करून घेतला, 11वी 12वीला तसा कोणी करून घेतला का?
नाही, कोणीच नाही केला.
कोणीच नाही केला?
नाही.
असं वाटलं नाही का? आठवण यायची का मग माझी की हां?
खूप यायची, खूप म्हणजे खूप. एक दोन टाइम विचार पण केला सरांना फोन लावावा.
अच्छा.
क्लासांचा विचार.
हां, तर बाहेर तुम्ही जरी क्लासेसला गेलेत तर एवढी काळजी घेतील किंवा हा एक एक टॉपिक 4-4 वेळेस घोकून घेतील, हा काही संबंध नाही.
नाही, नाही, काहीच नाही.
बरं, असू द्या. आता ज्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या, ज्या विद्यार्थ्यांना की असं डोक्यात असेल की माझा असा वशील आहे आणि मी असं कॉप्या करेल आणि मी तसा कॉप्या करेल आणि हे करेल आणि ते करेल, तर त्याच्याकडनं आता सध्या एक्झाम चालू आहेत. कशा एक्झाम होतात, कुठे चेक होतं नेमकं एक्झामला 12वीचे?
12वीची चेकिंग अशी आहे की पूर्ण शरीराची खालून वरून चेकिंग करताय.
हो का?
हो, पूर्ण खिशात काही पण असं पूर्ण चेक होत आहे.
हो का?
हां.
आणि तू आता मला 2 मिनिटा पहिले बोललाय की ज्या काही विद्यार्थी असे आहेत की त्यांनी शिक्षकांना पार्टी देऊन ठेवली होती किंवा काही देणं घेणं केलं असेल, ते शिक्षक येत आहेत का त्याच्याकडे, त्या विद्यार्थ्याकडे?
हो. नाही, पैसे देऊन पण नाही आता.
नाही?
नाही.
म्हणजे अशी परिस्थिती वाईट आहे. तर कसे नुसती इकडे इकडे तिकडेच तोंड पाहत राहतात का विद्यार्थी?
समोर तोंड बघता.
हा का?
हां, काहीच लिहिता
लिहायचंय काहीच नाही. सेम कंडिशन 10वीची पण होणार, याच्यापेक्षा सुद्धा भयानक. आणि अजून सुद्धा सांगतो, जे विद्यार्थी 8वी आणि 9वीला आहे किंवा 7वीला आहे, खालच्या वर्गात आहे, त्या विद्यार्थी व पालकांनी दोघांनी लक्षात ठेवा, पेपर असेच टाईट होतील इथून पुढे. आणि तुम्हाला सांगतो, एखाद्या पण जर पत्रकाराने म्हणा, रिपोर्टरने म्हणा, जर एखाद्या केंद्राचं देऊन दिलं, हां, चंदनपुरीला काय झालं म्हणे, तू काय सांगितलं?
चंदनपुरीला सर 3 शिक्षक सापडले, 3 शिक्षक डिसमिस.
डिसमिस केले, शिक्षक सुद्धा डिसमिस होत आहे,
नाही. कॉपी केस झाले.
कॉप्या केस पण झाले. म्हणजे या वर्षी कॉपी केस झाले ते पुढच्या वर्षी सेंटर राहिली याची काही गॅरंटी नाही आता. म्हणजे बाहेरगावच्या जर कोणी खेड्यावर ऍडमिशन घेतलं असेल आणि किंवा असेल की मी होऊन जाईल आणि माझे वडील असे आणि माझा असा वशील आहे आणि मला काही गरज नाही कॉप्या करायची, तर म्हणजे मी कॉप्या करून होऊन जाईल, असं कोणी असेल तर त्यांनी नीट अनुभव ऐका, जे की आपल्याच क्लासचे विद्यार्थी आहेत. आणि ह्या व्हिडिओ काय मी स्वतःहून नाही, तुम्ही पहिले आपलं बोलणं झालं, मग मी म्हटलो की आपल्या विद्यार्थ्यांना हा काम येईल, कारण अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही.
बरोबर. हां. बरोबर.
10वीच्या, 9वीच्या, 8वीच्या विद्यार्थ्यांना आत्तापासून अभ्यास करा, कारण अनुभव फार भयानक आहे. दरवर्षीचे चित्र वेगळं होतं आणि ह्या वर्षाचं चित्र वेगळं आहे. तुमचं कोणीही ऐकून घेणार नाही. फेल झाले, नापास झाले, कमी मार्क आले तर तुमचा कुठेही नंबर लागणार नाही.
नाही.
वशिल्यावाल्यांनी मग काही विषय घ्यायचा नाही.
काही विषय घ्यायचा.
जाऊ द्या मग, संपला विषय. बंद करा मॅडम.